महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसानं हजेरी लावली आहे. देशभरात पुढील 3 दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील काही भागामध्ये, अंदमान समुद्राच्या दक्षिणेकडील भाग, निकोबार बेटे आणि अंदमान समुद्राच्या उत्तर भागातून नैऋत्य मान्सून दाखल झालाय. अशातच बंगालच्या उपसागरात 23 मे ते 28 मे या दरम्यान प्रचंड वेगानं चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. 16 ते 18 मे दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. राज्यात मेच्या सुरुवातीपासून ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी पाऊस पडतोय. आज बुधवारी विदर्भातील बुलढाणा, चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुणे शहरात गेल्या काही दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण होत असून काल मंगळवारी पावसाच्या सरी बरसल्या. पुढील 4 दिवस शहरात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळं पुणे शहराला पुढील 4 दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय. शहरात काल झालेल्या पावसामुळे उन्हाची तीव्रता कमी झाली असून नागरिकांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळालाय. मान्सूनपूर्व हवामानातील बदल, चक्रीय स्थिती आणि वातावरणातील आर्द्रतेमुळे शहरात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. Maharashtra Maza News, Pandharpur.